गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुमचा होस्ट प्रतीक चिले आणि आता आपण महादेवाच्या देवाकडे जाणार आहे. तिकडं ते तुम्हाला तिथलं रहस्य सांगणार आहे. आणि हे पाठीमागे चालू आहे ते आपलं रस्त्याचं काम चालू आहे. तर आता आपण इकडे आलेलो आहे, आपल्याला इकडे जायचं आहे. Let's go, चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे आपल्या महालक्ष्मीचा फोटो आहे आणि इकडे आमच्या महाराजांचा फोटो आहे, आमच्या चिले महाराजांचा. आणि हे महादेवाचे फोटो आहेत आणि आमचे महादेवाचे पिंड आहे. त्या काळातले लोक बोलतात की आमच्या महादेवाच्या पिंडे खालनं रहस्यमय म्हणजे मसाईपटरावनं नदी गेल्या. कितपत खरं आहे, कितपत खोटं आहे मला काय माहित नाही, पण तुमच्या तुमच्यासोबत रहस्यमय गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर केल्या. असं बोलतात की महादेवाच्या मंदिराची स्थापना एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली झाली. मित्रांनो, असं बोलतात एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली फक्त म- मंदिराची स्थापना केली, पण पिंडचा उगम तर आधीच झालता. मग आमच्या माऊलीने हा निर्णय घेतला की एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली ही मंदिर स्थापन करायचं म्हणून म्हणून इथं मंदिर बांधलं गेलं. ही पिंडचा आधीच उगम झालता, नंतर मंदिर बांधलं छोटंसं, नंतर परत डेव्हलप डेव्हलप हळू करत गेलं आणि आता जरा मोठं आहे मंदिर. जिथं तुम्हाला पिंडी फुलं जास्त ठेवलेली दिसतात तिथं पिंडीचा आकार आहे, आकृती आहे. तर भावानं बारकीपणापासून मी ऐकत आलतो आणि हे मी जरा मोठ्यांशी पण बोललो तर मोठे पण लोक बोलले की असं असं आहे म्हणून, तर मी तुमच्यासोबत हे शेअर केलं. जर तुमच्या पण गावात असे काहीतरी रहस्यमय मंदिर किंवा रहस्यमय जागा असते तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, बघू शकता माझ्या पाठीमागे यो महामार्ग व्हायला आलाय, म्हणजे महामार्ग आहे रत्नागिरीला निघालाय. पण आत आमच्या या महादेवाच्या मंदिराला फक्त गावातली माणसं येतात. जेव्हा हा रस्ता पूर्ण होईल जेव्हा हा रस्ता पूर्ण होईल तेव्हा आमच्या मंदिराला डिमांड येणार आहे, खूप डिमांड येणार, खूप लोक पण येणार आहेत दर्शनाला. एवढंच होतं व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.